नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल. आजचा जो विषय आहे तो स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं त्या त्या पक्षांची रसिकेच. आजचा आपल्या हा विषय जो आहे तो येत्या स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात महापालिका निवडणुका, त्यासोबतच त्या त्या नगरपालिका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिनी मंत्रालय ज्याला म्हटलं जातं त्या जिल्हा परिषद निवडणुका. न्यायालयानं जाहीर केल्याप्रमाणे मागील ओबीसी जे आरक्षण दिलेलं आहे त्याप्रमाणेच या निवडणुका घेतल्या जाव्यात. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी त्या त्या पक्षानं आपलं रणशिंग फुकलेलं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तब्बल एका महिन्यात तीन दौरे नांदेडमध्ये केले आणि त्यांनी राष्ट्रवादीचा अजित पवार गट हा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं त्यांनी घोषणाच जणू केलेली आहे. तर याही दिवसांपूर्वी दोन दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी आपलं स्वतंत्र कार्यालय स्थापून आणि येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या सभापती आहेत त्या आमदार नीलमताई गोरे यांनी सुद्धा आम्ही स्वतंत्र लढू शिवसेना उपनेते नामदार हेमंत पाटील यांनी सुद्धा शिवसेना शिंदे गट हा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं त्यांनी आपल्या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं घोषित केलं आहे. त्यासोबतच ऑपरेशन सिंदूर या माध्यमातून भारतीय जनता पार्टी हे सुद्धा आपलं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जणू मैदानातच उतरलेला पाहायला मिळत आहे. उद्या दिनांक सव्वीस मे रोजी नांदेडच्या नवा मोंढा इथं देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा अर्थात त्याला शंखनाद असं सुद्धा नाव त्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि फार मोठ्या प्रमाणात इतरही नेते मंडळींची मांदियाळी नांदेडामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि त्यापुढे जात राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट, हे तीनही सत्तेतले पक्ष आपापल्या पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य पक्षाच्या निवडणुकीसाठी दंड थोपटून मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडं महाविकास आघाडी मात्र आज घडीला तरी सुद्धा या निवडणुकीच्या अनुषंगानं थंड बस्त्यातच आहे की काय असं बोललं जात आहे. त्याचं कारणही तसंच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार गट असेल, त्यासोबतच शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं असेल आणि काँग्रेस जो की राष्ट्रीय पक्ष असताना सुद्धा आणि या भागाचे लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण असताना सुद्धा म्हणावं त्या पद्धतीनं महाविकास आघाडीतील घटकामध्ये समन्वय दिसायला मिळत नाही. त्यामुळं एकीकडे महायुतीने मात्र येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं मात्र जबर अशी तयारी केलेली पाहायला मिळत आहे.
येत्या दिवाळीच्या दरम्यान या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील असा कयास बांधला जातो आहे. येतं भविष्यकाळ या निवडणुकीमध्ये कोणाची सरशी होईल, कोण पाठीमागं पडल हेच आपल्याला पाहावयास लागणार आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. याविषयी आपल्या प्रतिक्रिया असल्यास आमच्या या कमेंट बॉक्समध्ये कळवाव्यात. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो, मंगल जावो.